तुम्ही कल्पना करा की पृथ्वीवरील सर्वात बुद्धिमान व्यक्तींपैकी एक, तो म्हणजे आईन्स्टाईन. त्याचा मेंदू कापून शरीरापासून वेगळा करून ठेवण्यात आला होता. याच्या मागचं कारण काय होतं आणि याच्यात किती सत्यता आहे ते आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. 18 एप्रिल 1955चा तो दिवस होता. अमेरिकेतलं प्रिन्सटन हॉस्पिटल आणि त्यामध्ये अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा मृत्यू झाला होता. त्यावेळेस त्यांचं वय होतं 76 वर्ष. आणि त्या हॉस्पिटलचे डॉक्टर हार्वी म्हणाले की मी हे जे केलं आहे ते विज्ञानासाठी केलं आहे आणि आपण याद्वारे एखाद्या व्यक्तीची बुद्धिमत्ता किती आहे किंवा आईन्स्टाईनची बुद्धिमत्ता किती आहे हे आपण तपासू शकतो. पण आईन्स्टाईनचं असं म्हणणं होतं की मृत्यूपत्रात लिहिलं होते की त्याचा मृतदेह हा जाळण्यात यावा किंवा मग त्याची कुठलीही पूजा अर्चना केली जाऊ नये. आणि हे जे मेंदू कापणं होतं ते आईन्स्टाईनच्या इच्छेविरोधात होतं. 1980 ते 1990च्या दरम्यान काही न्यूरो सायंटिस्टनी त्याच्या मेंदूच्या स्लाइड्सवर संशोधन सुद्धा केलं होतं आणि त्यांच्या मते आईन्स्टाईनच्या मेंदूवर परायटल लोब्स जास्त होते आणि तो नॉर्मल माणसांपेक्षा थोडा मेंदू छोटा होता आणि त्याच्या मेंदूवर न्यूरोग्लियल सेल्स त्याचंही प्रमाण जास्त होतं. पण हा जो डेटा होता तो पूर्णपणे वैध नव्हता, कारण हा सॅम्पल एकदम छोट्या प्रमाणात होता. म्हणजे मेंदू सामान्य माणसापेक्षा वेगळा होता. पण याचा कुठलाही ठोस पुरावा, मेंदू हा सामान्य माणसांपेक्षा नक्कीच वेगळा होता, पण बुद्धिमान असल्याचा कुठलाही पुरावा त्यावेळेस उपलब्ध नव्हता. आणि नंतर मीडियामध्ये 1990च्या दरम्यान अशी अफवा सुद्धा पसरली की आईन्स्टाईनचा मेंदू चोरला गेला, तो जपानला पाठवला आणि त्याची विक्री सुद्धा झाली. एका डॉक्युमेंटरीमध्ये त्याच्या मेंदूचे स्लाइस किंवा ते जे पार्ट आहेत ते सुद्धा दाखवण्यात आले होते. तर म्हणजे यातून एक सिद्ध होतं की आईन्स्टाईनचा मेंदू खरंच कापला होता, पण तो त्याच्या इच्छेविरोधात आणि त्याच्या कुटुंबाच्या परवानगीशिवाय. त्या मेंदूचा अभ्यास झाला, पण त्याद्वारे खूप काही सिद्ध झालं नाही. उलट वैज्ञानिकांच्या मते हे सगळं अनइथिकल होतं. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मेंदू कापणं योग्य आहे का? आम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.